शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांची ज्या गोष्टीकडे प्रतीक्षा लागलेली होती ती म्हणजे पीक विमा. पीक विमा योजनेअंतर्गत पंच्याहत्तर टक्के रक्कम वाटपाचा दुसरा टप्पा आता सुरू झाला आहे. कालच पहिला टप्पा पूर्ण झाला आणि भरपूर शेतकऱ्यांच्या खात्या बँक खात्यामध्ये पैसे देखील आले आणि आता उरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. हेक्टरी तब्बल चाळीस हजारपर्यंतची रक्कम तुमच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहे. यामध्ये दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या चार वर्षातील नुकसानग्रस्त पिकांचा विमा समाविष्ट करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची यादी तयार झाली असून तालुक्यानुसार किती रुपये रक्कम मंजूर झाली आहे हे स्पष्टपणे पाहता येईल. तर पहा मित्रांनो, शेतकऱ्यांना ज्या गोष्टीची प्रतीक्षा लागली होती ती आता संपलेली आहे आणि पीक विम्याचे पैसे हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. या यादीत तुमचं नाव आहे का हे पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमचं नाव आहे का हे तपासण्यासाठी आजच पाहणी करा. सरकारने प्रत्येक जिल्ह्यासाठी तब्बल एकशे त्रेपन्न कोटी रुपयांचा निधी सोडला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात आधीच रक्कम जमा झाली असून उरलेल्या खात्यामध्ये आज दुपारपासून पैसे जमा होणार आहेत. ज्यांची खाती पोस्ट ऑफिस किंवा बँकेत आहेत त्यांच्यापर्यंत रक्कम पोहोचवण्यासाठी कृषी विभागाने आदेश दिलेले आहेत. भात पिकासाठी हेक्टरी पन्नास हजार, ज्वारीसाठी वीस हजार, बाजरीसाठी बत्तीस हजार, भुईमुगासाठी पंचेचाळीस हजार, सोयाबीनसाठी पंचावन्न हजार, मूगसाठी अठ्ठावीस हजार, उडीदसाठी पंचवीस हजार, तुरीसाठी सत्तेचाळीस हजार, कापसासाठी तब्बल साठ हजार आणि मका पिकासाठी छत्तीस हजार रुपये अशा पद्धतीने रक्कम मंजूर झाली आहे. ही नुकसान भरपाई मागील तीन ते चार वर्षाच्या हिशोबाने एकत्रित दिली जात आहे. कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सांगितलं आहे की काही शेतकऱ्यांना वीस ते पस्तीस हजार पर्यंतची रक्कम ही जमा झाली आहे. पहिल्या टप्प्यात पंधरा ते सोळा जिल्ह्यांना विमा मिळाला होता. आज दुसऱ्या टप्प्यात उर्वरित सोळा जिल्ह्यांना रक्कम मिळणार आहे. हा निधी डी बी टी माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याने थोडा उशीर उशीर होऊ शकतो, पण रक्कम हमखास मिळणार आहे. मात्र यासाठी सरकारच्या माध्यमातून काही अटी घालण्यात आल्या आहेत. बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. के वाय सी पूर्ण केलेली असावी आणि मोबाईल क्रमांक बँकेत अपडेट असावा. जर ही कागदपत्र अद्याप अपडेट केलेली नसतील तर लगेच पूर्ण करा, नाहीतर रक्कम जमा झालेला मेसेज तुम्हाला मिळणार नाही. या टप्प्यात पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि इतर काही जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना रक्कम मिळणार आहे.
केंद्र आणि राज्य सरकारने मिळून तब्बल तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी पीक विम्यासाठी या ठिकाणी मंजूर केला आहे. यामध्ये अतिवृष्टी, गारपीट, पावसाचा ताण, पाण्याची टंचाई अशा सर्व नैसर्गिक आपत्तीमुळे झालेलं नुकसान समाविष्ट आहे. हा निधी तीन टप्प्यात वाटला जाणार असून काल पहिला टप्पा झालेला आहे आणि आज दुसरा टप्पा आणि उद्या तिसरा टप्पा पूर्ण होणार आहे. शेतकरी बांधवांनो, तुमची बँकेची खात बँक खाते आणि कागदपत्र तपासा, कारण गेल्या दहा वर्षातील ही सर्वात मोठी आणि एकत्रित नुकसान भरपाई आहे. ही संधी हातची जाऊ देऊ नका. तुमच्या नावाचा समावेश यादीत आहे का ते त्वरित पहा आणि हा आनंदाचा क्षण आपल्या कुटुंबासोबत साजरा करा.